आत्ता आपण चकली, लाडू, शंकरपाळी.
हा, घेऊन टाक सगळी नावं.
मला माझी वाईफ करिश्मा.
हम्म, हम्म.
करिश्मा, करिश्मा, करिश्माचं काय? क री श.
हा.
अच्छा, व्ही व्ही.
हा.
दोन दोन शब्द आहेत, दोन लेटर आहेत.
हा.
करिश्माचा काय संबंध आहे?
छोटासा आपण गेम खेळूया. माझ्याकडे काही चिठ्ठ्या आहे आणि तुम्ही दोघांनी एक एक उचलायचे आहे आणि त्यात जे आहे ते ऍक्ट करून दाखवा आणि अगदीच नाही जमले तर काहीतरी क्ल्यू द्या, चालेल, कारण वेळ कमी आहे त्यामुळे थोडी मुभा देते.
हम्म. अच्छा, ओळखायचंय का आम्हाला?
हा,
हम्म. ओके. अ,
अच्छा, काहीतरी खाण्याची पदार्थ आहे कुठला दिवाळीचा असावा.
हम्म, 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 हम्म.
चकली, चकली. <laughs> हे घे.
<laughs>
हो.
फटाका.
हम्म, हम्म.
लडी.
हम्म.
लडी.
हा, पण त्याला
माळ.
नेक्स्ट.
ओके. हम्म, हम्म,
भुईचक्र.
हम्म.
<laughs> जरा कठीण सांगा.
<laughs> सगळ्यात चकली आणि चक्र आले.
इंद्रा एकदम.
चूज करून घे.
हा.
अरे.
हा, खायचंय फराळ. शंकरपाळी. <laughs> इझी आहे, इझी आहे. अच्छा, दोन आले.
हम्म.
अच्छा, उघडली नाही ना?
हा. हम्म. अं,
फटाका आहे.
हम्म.
नागोळी. अच्छा, मी
कठीण क्ल्यू दे, कठीण असं ओळख ओळखता नाही आलं पाहिजे.
खायचंय फराळ.
पट
अरे, ओळखता तर आलं पाहिजे ना तुला.
<laughs>
अं,
पटकन नाही.
अवघड आहे का? मग
नाही, इझी आहे तसं.
हाफ हाफ करते.
हम्म.
गोलचा हाफ अर्धा. अ, करंजी.
हो.
अच्छा, <laughs> गोलचा हाफ अर्धा. हे घे.
हम्म.
जेवण पदार्थ आहे का?
हम्म.
राणी. मी बाहेर गेलो, मी बाहेर जाऊ शकतो. जेवण आहे, पदार्थ आहे, खाण्याची गोष्ट आहे, फ- फराळ आहे.
हा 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 हा
ओके, काय मग आत्ता आपण चकली, लाडू, शंकरपाळी.
हा घेऊन टाक सगळी नावं.
अ, पण आत- हे हे काय आहे? हे हे काय?
अरे डिस्क्राईब पण करू शकतो ना परत.
हा, कर कर.
मागच्या इंटरव्ह्यू मध्ये मी तुला काय म्हणाले?
आ अच्छा, अ, काय म्हणाले?
हे.
<laughs> चिवडा.
चिवडा. चिवडा.
Yeah.
हो.
फटाका आहे, रॉकेट.
वा.
<laughs> पाहिलंच काय?
नाही नाही.
मला झालं भारी उघड नव्हतं का? हा
आता काय?
हा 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 हा
लाडू. लाडू.
हम्म.
मला माझी वाईफ करिश्मा.
हम्म, हम्म.
करिश्मा, करिश्मा, करिश्माचं काय? क री श.
हा हा हा.
अच्छा, व्ही व्ही. दोन दोन शब्द आहेत, दोन लेटर आहेत. करिश्माचा काय संबंध आहे?
<laughs> ही कॉम्प्लिकेट करते असं वाटतं मला. अं, हा
डिशेस आहे ना? हा. हे लाडू आणि करिश्माचा काय संबंध?
हा <laughs> मी सांगते नंतर <laughs> की मी काय एक्सप्लेन करत होते. अं,
लाडू.
हा
लाडू कसला तरी आहे तो.
हा हा
अ, ब- आपण पिठीचा लाडू असेल, बेसनाचा लाडू असेल.
हा हा
पिठीचा लाडू. पिठी, पिठी, पिठीच्या आधी काय येतं?
सेकंड नाव घेतलंस ना आता.
बेसन.
हा, बेसन लाडू.
बेसन लड्डू. बेसन लाडू.
मी म्हणत होते
करिश्माचा काय संबंध?
हा, हे ऐकायचंय.
बे बे.
बे, ओ शिट, बे.
<laughs> करिश्मा तुझी कोण आहे?
बे.
बे. <laughs>
ओ,
आणि मग सन दाखवला असता, बेसन.
लास्ट दोन आहेत.
फटाका आहे. अ, सुरसुरी.
<laughs> लास्ट आहे.
लास्ट.
कॉम्प्लिकेटेड असेल.
<laughs> नाही.
नाही का? खूपच इझी आहे.
इझी आहे.
पाऊस.
Yes sir, thank you so much आणि मजा आली. आम्ही येऊ पुन्हा पुन्हा तुम्हाला भेटायला. आता दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
येस, दिवाळीच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आणि नक्की या पुन्हा.
Thank you so much. दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना. Yes.
Thank you.
<laughs>